पक्षाने आपल्याला पदाच्या रूपाने दिलेली जबाबदारी खूप महत्त्वपूर्ण आहे. संघटनेच्या माध्यमातून पक्षाचा विचार आणि सरकारची धोरण जनतेपर्यंत पोहोचवा, असे आवाहन जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. भारतीय जनता पक्षाच्या वतीने सर्व मंडल अध्यक्षांना देण्यात आलेल्या स्मृती चिन्हाचे वितरण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ शोभा घोरपडे, भाजप जिल्हा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रोहित चौधरी, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफ शेख यांच्यासह सर्व तालुका अध्यक्ष आणि मंडलांचे प्रतिनिधी उपस्थित होते. रक्षाबंधनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकरिता लाडक्या बहिणींनी संकलित केलेल्या सुमारे 31,000 राख्या मंत्री विखे पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना मंत्री विखे पाटील म्हणाले की, विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदीचे नेतृत्व आपल्याला मिळाले आहे. विचार आणि विकास यांची समृद्ध परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी पक्षाचे पदाधिकारी म्हणून जबाबदारी आपल्या सर्वावर असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक योजना सुरू आहेत. योजनांची अंमलबजावणी आपल्या मंडलातील प्रत्येक बुथवर होत असल्याची खात्री करा. सरकार आणि संघटन यांच्यात योग्य समन्वय करून अनेक चांगली काम प्रभागात आणि गणांमध्ये करण्यासाठी पुढाकार घेण्याचे त्यांनी आपल्या भाषणात सूचित केले. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्याची तयारी आताच सुरू करा. संघटन मजबूत करताना आपले बूथ अधिक सक्षम करण्यासाठी काम सुरू करण्याचे आवाहन केले. रक्षाबंधनाच्या निमित्ताने उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुक्यामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महिला पदाधिकाऱ्यांनी संकलित केलेल्या 31,000 राख्या मंत्री विखे पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. संपूर्ण जिल्ह्यातून संकलित झालेल्या राख्या मुख्यमंत्र्याकडे सोपविण्यात येणार आहेत. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, प्रवरानगर, लोणी.